महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई व जिल्हाधिकारी जितेंद्र दुड्डे यांचे आभार मानतो की दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी आज बुलडोझर चालवला आहे. अग्रवाल कुटुंबाच्या प्रॉपर्टीवरती बुलडोझर चालवला आहे. माझी ही मागणी आहे की ती प्रॉपर्टी मिळकत जी आहे ती शासन जमा करण्यात यावी, अग्रवाल कुटुंबांना परत देण्यात नाही यावी.
जे आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये दोन गोष्टी निदर्शनास आल्या. पहिली गोष्ट अशी आहे की हा लीज प्रॉपर्टी आहे, तर लीज प्रॉपर्टी आपण एक पर्टिक्युलर कारणासाठी वापरसाठी आपण त्यांना देतो. तर असा प्राथमिक चौकशीमध्ये दिसतोय की त्यांनी त्याचा वापर जे आहे ते बदललेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना सील केलेलं आहे. दुसरा जी गोष्टी आपल्याला प्राथमिक दिसते त्याच्यामध्ये असं आहे की काही अनधिकृत बांधकाम काही गोष्टीचं झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण त्यांना एक हिअरिंग देणे, आता सील केलं आपण चोवीस तासाचा नोटीस देऊन आणि त्यांना एक हिअरिंग देतो आपण. सहा जूनला त्याची हिअरिंग आहे, आणि त्याच्यामध्ये जर स्पष्ट झाला की काही अनधिकृत बांधकाम आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण त्याला काढण्याची प्रक्रिया सुद्धा करू शकतो आणि शासन जमा होण्याची प्रक्रिया सुद्धा करू शकतो.
म्हणजे प्रयोजन बदलल्याबद्दल त्यांच्याकडून अ, काढून सुद्धा प्रॉपर्टी घेतली जाऊ शकते.
तशी तरतूद आहे तशी तरतूद आहे की जे प्रयोजन बदलला आणि शासनाकडे तसे अधिकार आहे की आपण ते शासन जमा करू शकतो, कारण ते लीज प्रॉपर्टी आहे.
बरं, पण सर, अशाच पद्धतीच्या अनेक लीज प्रॉपर्टीच्या बद्दलची अजून आजी अजून तक्रारी आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही काही लक्ष घालणार आहात?
हां, येस येस ॲब्सोल्युटली. बघा, आपण जे महाबळेश्वर किंवा पाचगणीमध्ये जे काही लीज प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये आपली कंटिन्युअसली सुद्धा चा चौकशी चालू राहते आणि तसे कारवाई सुद्धा होत राहतात. म्हणजे बरेच काही कंटिन्युअसली काही प्रॉपर्टी जिथे आपल्याला असं दिसते की त्याने वापर बदललेला आहे, तर तशा परिस्थितीमध्ये आपण कारवाई करतो, शासन जमा पण करतो आणि अनधिकृत बांधकामाला आपण काढतो पण आहे. मागच्या सात आठ महिन्यापासून आपण बरेचशी कारवाई महाबळेश्वर पाचगणीमध्ये केलेली आहे. ज्या ठिकाणी अनधिकृत काम चालू होते ते आपण काढलेले पण होते. आणि पुढे सुद्धा समजा की कुठे दिसला की कुठल्याही प्रकारचा अनधिकृत वापर केला जात आहे तर तशा प्रकारची आम्ही कारवाई करू. याच्यामध्ये मी एक गोष्ट आणखीन स्पष्ट करतो की एक महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये असा एक आमच्यासमोर बातमी किंवा माहिती आलेली आहे की हॉटेलवाल्या लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण असं झालेला आहे की सर्व हॉटेलवर कारवाई होणार आहे, सर्वमध्ये काहीतरी काहीतरी क्लिअरली करतो. पहिल्या दिवशीपासून आमचा स्पष्ट मत आहे, परत मी क्लिअर करतो, कोणालाही त्रास देण्याचा आपला अधिकार आपला उद्देश नाही आहे. उद्देश एवढाच आहे की महाबळेश्वरमध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम होऊ नये. अदरवाईज जे लोणावळ्यासारखे जे आपले हिल स्टेशन आहे त्याचा जे हाल झालेला आहे ते महाबळेश्वर पाचगणीचा सुद्धा होतो. आणि म्हणून आपलं आहे की जिथे आपण आता आहे तिथे आपण थांबू, त्याच्या पुढे जाऊ नये. आणि त्याच्यानंतर जे अगोदरचे जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर काही निर्णय घेतील ते शासनाचे अधिकार आहे, शासन जे आम्हाला सांगतील त्याच्या आधारावर आम्ही कारवाई करू. सेकंड गोष्ट आहे की जे ॲब्सोल्युटली अनधिकृत आहे, ज्याच्याकडे कमर्शियल पर्पजसाठी परवानाच नाही आहे, त्याच्यावर ॲब्सोल्युटली कारवाई केली जाईल. जसं की उदाहरण पर्ल हॉटेल जे आहे पाचगणीच्या, त्याच्याकडे परमिशन मात्र रेसिडेन्शियलची आहे आणि त्याने हॉटेल हॉटेल चालवलेलं आहे. त्यांना नोटीस आम्ही खूप पहिले दिला की तुम्ही बंद करा, तुमचा रेग्युलराईज करून घ्यावा, त्याच्यानंतर चालू करा. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा तसा पाव उचलला नाही आणि म्हणून मला ना इलाज शेवटी त्याला सील करावं लागलं. तर जे ॲब्सोल्युटली इलिगल आहे की ज्याच्याकडे कमर्शियल परवानाच नाही आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. चालू असलेले अनधिकृत बांधकाम जे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि कंटिन्युअसली राहतील तेव्हापर्यंत राहतील जेव्हापर्यंत सर्व अनेक अनधिकृत बांधकाम करणारे लोक थांबत नाही आहे. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोकांनी अनधिकृत बांधकाम थांबवलेले आहे आणि ते महाबळेश्वर पाचगणीसाठी चांगलं आहे. याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे, कारण कंटिन्युअसली आपण हा कारवाई करू शकत नाही, म्हणून ऑल्टरनेटिव्ह देणे पण आवश्यक आहे. तर त्याच्याबद्दल प्रशासनाचं काम चालू आहे की जे इको फ्रेंडली आणि इको सेन्सिटिव्ह फ्रेंडली कस वेगवेगळे प्रकारचे जे घर असतात किंवा बांधकाम असतात त्याचा एक आराखडा आपण तयार करतो, जसं वुडनचे, बॅम्बूचे, लॅटराईट सॉइलचे, ते आपण लोकांच्या समोर सांगतो. ते लोकांना आपण जागृत करू की अशा प्रकारचे तुम्ही बांधकाम करावा, त्याची परमिशन घेऊन करा, जेणेकरून तिथला जे इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहे त्याला सुद्धा काही नुकसान होणार नाही. कारण शेवटी आपला उद्देश असा नाही आहे की आपण सगळं लोकांचे काढून देऊ. उद्देश असा आहे की आपला व्यवसाय पण चालला पाहिजे, पर्यटन पण असले पाहिजे, वाढला पाहिजे. इनफॅक्ट जसे आपल्या आराखडे पण तयार झालेले आहे, तसं आपण ऑल्टरनेटिव्ह सुद्धा लोकांना देणार आहे. मात्र मला एवढं सांगायचं आहे की जेव्हापर्यंत ऑल्टरनेटिव्ह आम्ही तुमच्या समोर ठेवत नाही तेव्हापर्यंत हे ब्रिक अँड मोटरचं आणि कंक्रीटचं जे बांधकाम आहे त्यांना थांबवा.
सर, पण.